मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीबद्दल काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला तुमच्या नकाशाबद्दल काही प्रॉब्लेम असेल व तुम्हाला शिकायचं असेल की मोजणी कशी केली जाते, ह्याच्याबद्दल मी सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असतो नियमितपणे. तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर ते व्हिडिओ बघू शकता. तर आणि तुमच्या काही जमिनीबद्दल काही प्रॉब्लेम असेल किंवा नकाशाबद्दल काही प्रॉब्लेम असेल तरी पण तुम्ही मला व्हॉट्सअप थ्रू मला तुमचे प्रश्न विचारू शकता, मांडू शकता. मी माझ्या वतीने पूर्ण ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन व तुम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत क आलेखबद्दल माहिती. मोजणी झाल्यानंतर मिळणारा नकाशा म्हणजेच क आलेख होय. ह्याच्या अगोदर पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण आपण ह्यामध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत, कारण की आता जे मोजणी होते ते DGPS या मशीनने होते आणि त्या मशीनने मोजणी केल्यानंतर नकाशा कसा मिळतो, हा अपडेट व्हर्जनचा नकाशा आहे, म्हणजे नवीन सध्याचा नकाशा आहे क आलेख. मोजणीनंतर मिळणारा नकाशा हा आहे आपला क आलेख. तर मित्रांनो, हा माझ्या क्लायंटचा नकाशा आहे, हा तुम्ही बघू शकता. याची स्केल बघा, 1:1000 स्केल कन्व्हर्जनचा व्हिडिओ बनवलेला आहे मी. आणि वरील बाजू जे असते ते उत्तरेकडील बाजू असते. उजव्या साईडला तुम्हाला मी एक लाईन मारून दाखवतो, पूर्ण तुम्हाला नकाशा समजून सांगतो. आपण नवीन एक लेअर घेऊया मित्रांनो. दोनच मिनिटात तुम्हाला मी सगळं समजावून सांगतो. तर मित्रांनो, ही जी लाईन असते ही पूर्वीकडली लाईन असते. ही बाजू उजवीकडली बाजू आहे, ही पूर्वीकडली बाजू आहे, ही बाजू पूर्वीकडील आहे, ही बाजू पश्चिमेकडील आहे, ही खालील बाजू दक्षिणेकडील बाजू आहे, वरील बाजू उत्तरेकडील बाजू आहे. तुम्ही कोणताही नकाशा घेतला तुम्हाला वरील बाजू उत्तरेकडील बाजू मिळेल. हा जो सिम्बॉल आहे ह्याच्यावरून तुम्हाला, हा जो सिम्बॉल आहे त्याच्यावरून तुम्हाला समजू शकते. वरील बाजू उत्तरेकडील, उजवीकडील पूर्वेकडील, डावीकडील पश्चिमेकडील, खालील बाजू दक्षिणेकडील, वरील बाजू उत्तरेकडील. एका क्लायंटने मला डिस्क्रिप्शनमध्ये प्रश्न विचारला होता की सर नकाशाच्या बाजूबद्दल व्हिडिओ बनवा, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या नकाशाच्या बाजू आहेत, तुम्ही याच्यावरून ठरवू शकता. आणि जास्त करून म्हणजे 99% हा क आलेख मग 100% 1:1000 स्केलमध्ये असतो. स्केल कन्व्हर्जनचा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता माझ्या व्हिडिओवरती. तर त्यांनी आजूबाजूला सगळे चारूबाजूला जे गट नंबर आहेत किंवा रस्ता आहे, काय आहे, नाला आहे, ते सगळे त्यांनी मार्क केलेला आहे. तर बघा इथं ला गट नंबर 6 म्हणजेच लागून गट नंबर 6. ते चारू बाजूला तुमच्या त्यांनी मार्क करून देतील. लागून गट नंबर 12, लागून गट नंबर 4, ला आणि इकडे काय ला रस्ता म्हणजे लागून रस्ता, समोर यांचा रस्ता आहे. तर मित्रांनो ही जी डॉट डॉट लाईन आहे इथं बघा शकता तुम्ही, डॉट डॉट लाईन जी आहे डॉट डॉट दिलेली आहे, हे तुमची वहिवाट आहे त्यांची. इथं पण आहे बघा, ही यांची काय आहे वहिवाट आहे. तुम्ही बघू शकता इथं झूम करतो थोडं, ही जी डॉट डॉट लाईन आहे ही त्यांची काय आहे थोडीफार आत बाहेर आहे, ही त्यांची वहिवाट आहे. आणि जी त्यांनी डार्क लाईन केलेली आहे ही मी डिलीट करतो, ही आतील डार्क आहे बघा, दोन लाईन आहेत, एक डॉट डॉट लाईन आहे ही वहिवाट आहे आणि तुमची ही ती नकाशावरून बसवलेली तुमची बाउंड्री होय. नकाशा त्यांनी बसवल्यानंतर, रेकॉर्ड बसवल्यानंतर त्यांना तुमच्या नकाशाची बाउंड्री मिळालेली, तुमच्या जमिनीची बाउंड्री मिळालेली आहे. ती ही एका डार्क लाईन मध्ये मारलेली आहे. हे चार बिंदू आहेत बघा, हे जे लाल जे बिंदू आहेत, लाल जे डॉट आहेत हे फिक्स पॉइंट आहेत. हे F4 म्हणजे फिक्स 4, F4, हे बघा फिक्स, इथं 3 नंबरचा पॉइंट आहे तुमचा, लाल जे शेरा त्यांनी केलेला आहे हा तुमचा पॉइंट फिक्स झालेला, तुमची बाउंड्री फिक्स झालेली आहे. तर N2 तुमची काय झालेली बाउंड्री तुमची फिक्स झालेली आहे. आणि जी ही बाहेरील बाजू आहे ही तुम्ही दाखवलेली वहिवाट आहे. तुमच्या नकाशा बघू शकता, जो नकाशा तुम्हाला भेटलेला आहे, दोन लाईन असतात, एक डॉटेड लाईन असते, एक डार्क लाईन असते काळी. ती काळी लाईन असते ती तुमची बाउंड्री फिक्स केलेली असते त्यांनी मोजणीवाल्यांनी, भूमी अभिलेखवाल्यांनी. आणि हे जे डॉटेड लाईन असते ते तुम्ही दाखवलेली तुमची वहिवाट होय, तुमची जी तुम्ही जमीन कसताय ती वहिवाट होय. तर मित्रांनो, आणि जे लाल बिंदूमध्ये असते तुमचे काय आहे नवीन पॉईंट असते किंवा हे जुने पॉईंट आहेत, हे दोन पॉईंट N3 N2 N3 असते, हे तुमचे ओल्ड पॉईंट आहेत, तुमचे जुने त्यांना तुम्ही दाखवलेले पॉईंट आहेत. आणि हे F आहे ना, F4, sorry मित्रांनो, F4 आहे हा फिक्स पॉईंट आहे. F म्हणजे हा F4 fix point आहे, फिक्स 4 म्हणजे हा तुमचा एक पॉईंट त्यांना फिक्स गावला होता F4. आणि N3 म्हणजे नवीन पॉईंट आहे, न्यू पॉईंट, न्यू पॉईंट 3 नंबरचा आहे, न्यू पॉईंट 2 नंबरचा आहे आणि न्यू पॉईंट 1 नंबरचा आहे. हा 1 2 3 हे त्यांना नवीन तुम्हाला पॉईंट त्यांनी दाखवलेले आहेत, इथे बघू शकता तुम्ही. हे N3 म्हणजे नवीन पॉईंट होय.
N3, इथं बघा N2 आणि हे N1, हे न्यू पॉईंट आहेत. तुमचे जुने पॉईंट इथे होते, हे बघा इथे ही वहिवाट प्रमाण तुमची होती, त्यांनी सगळे तुम्हाला तुमचा रेकॉर्ड बसून दिलेला आहे. आणि हा रेकॉर्ड कसा चेक करायचा यासाठी पण त्यांनी शिरोबिंदू म्हणजे शिराबिंदू दिलेले आहेत. पॉईंट नंबर 1 चे हे लॅटिट्यूड लॉंगिट्यूड मध्ये आहे, ईस्टिंग नॉर्थिंग, पॉईंट नंबर 1, point number 2, point number 3, point number 4, हे 4 पॉईंटचे लॅटिट्यूड लॉंगिट्यूड आहे. त्याच्यावरून तुम्ही ऑटोकॅडमध्ये हे पॉईंट टाकून तुम्ही डायरेक्ट हे 4 पॉईंट तुम्ही मिळवू शकता आणि या 4 पॉईंटवरून तुम्हाला तुमचा एरिया क्षेत्रफळ तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर वर काय असते, हद्द कायम दिनांक. तर बघा मित्रांनो, मोजणी दिनांक, मोजणी कधी केली म्हणजे वहिवाट कधी मोजून गेले, हद्द कायम दिनांक म्हणजे हद्द त्यांनी कायम कधी केली, परत येऊन त्यांनी नंतर तुम्हाला कधी ते बाउंड्री दाखवली. मोजणी दिनांक तुम्ही बघू शकता इथं, हे मोजणी दिनांक तुम्ही त्या तारखेला तुम्ही त्यांना हद्द कायम हद्द तुम्ही दाखवली, तुमची वहिवाट दाखवली आणि त्यांनी नंतर एक महिन्यानंतर येऊन तुमच्या मोजणीप्रमाणे तातडी अतितातडी नियमित काय असेल ते त्या मोजणीप्रमाणे तुम्ही त्यांना नंतर त्यांनी येऊन हद्द कायम तुम्हाला करून गेली. तर हद्द कायम दिनांक मित्रांनो. तर पुढे त्यांचं काय आहे, स्वाक्षरी, मोजणी करणारा कोण आहे, त्याचं पद काय आहे, पदनाम, सर्वेअर, कार्यालय कुठलं आहे, कार्यालय आणि गाव कुठलं आहे ते कार्यालयाचं, कार्यालय उपअधीक्षक भूमी अभिलेख पारोळा. त्याच्यावरती जे तुम्हाला मी डिटेल सांगितली, जे खुलासा व टिपा आहे त्याच्यावरून मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खुलासा व टिपा आहे. खुलासा व टिपा मी तुम्हाला सांगितलं ना की डॉटेड लाईन काय आहे, लाल बिंदू काय आहे, एफ म्हणजे काय आहे आणि डार्क लाईन म्हणजे काय आहे, तेच त्यांनी ते खुलासा व टिपा केलेला आहे. डॉटेड लाईन म्हणजे तुम्ही दाखवलेले काय आहे, वहिवाट आहे, आणि ऑन म्हणजे काय आहे, नवीन पॉईंट आहे. ऑन म्हणजे याप्रमाणे अर्जदार व लगतदार मोजणी अंत अभिलेखा प्रमाणे हद्दीचे खुणा दाखवलेले असे, म्हणजे नवीन पॉईंट आहे ते दाखवलेले. आणि OF म्हणजे काय, जागेवरले खुणा म्हणजे जुना पॉईंट तुमचा फिक्स पॉईंट. आणि चौथा काय आहे, डार्क लाईन म्हणजे त्यांनी नवीन तुमच्या मोजणीप्रमाणे दाखवलेले हद्द होय. पुढे काय आहे, मोजणीचे व हद्द हवेली हजार इसम म्हणजे कोण कोण हजर होते त्याची इथे माहिती आहे. अर्जदार कोण कोण अर्जदार आहेत, लगतदार आहेत, त्यांची माहिती या आखाण्यामध्ये दिलेली आहे.
तुम्ही बघू शकता इथं मित्रांनो. आणि यावर काय आहे, मोजणीचे कारण काय आहे, मोजणी करण्याचे कारण काय आहे, गट नंबर काय आहे, हे सगळे ह्यामध्ये दिलेलं आहे. तसं मित्रांनो मोजण्याचा प्रकार काय आहे हे पण दिलेलं आहे. अतितातडी, हद्द कायम हे त्यांचा प्रकार पण दिलेला आहे. कुठला प्रकार आहे, कुठल्या प्रकाराने हे मोजणी केलेली आहे, तातडी, अतितातडी. मोजणी प्रकार किती आहे ते पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. कागद कुठला आहे, नकाशा कुठला आहे हे पण इथं लिहिलेलं आहे बघा. क आलेख तुम्हाला सांगितल्याप्रमाणे क आलेख आहे. जिल्हा, मग गावाचे कुठे मोजणी करणार आहे ते सगळं नाव आहे, जिल्हा, तालुका, गाव कुठलं आहे, हे सगळं यामध्ये याप्रमाणे माहिती आहे. तर मित्रांनो तुम्हाला बऱ्यापैकी मी सगळी माहिती क आलेखबद्दल सांगितलेली आहे, म्हणजेच मोजणीनंतर मिळणारा नकाशा याबद्दल माहिती सांगितलेली आहे. तर यापुढे आपण एक नवीन असा व्हिडिओ बघणार आहे, ते म्हणजेच स्कॅनिंग करून तुमचा नकाशा स्कॅन करून ऑटोकॅडमध्ये इन्सर्ट करून त्याचा एरिया कसा काढला जातो ते पण ॲक्युरेट पद्धतीने, ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ जमीन मोजणीबद्दल मिळत जाईल. Thank you so much मित्रांनो.